नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आमच्या गावामध्ये बैलगाड्या पट चालू आहे, बैलगाडी शर्यत चालू आहे आणि बघू शकता तुम्ही किती लांबून लांबून गाड्या आलेल्या आहेत. आणि ही शर्यत तुम्हाला आज मी लाईव्ह दाखवतोय. चला तर मग पट पट पाहायला सुरुवात करू. पट आता सुरू झालेलाच आहे, बघू शकता काहीतरी डिस्कशन चालू आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बघू शकता बैलगाड्या शर्यत चालू आहे, बैलगाड्या पट.
काळा झाला पुढे, काळे झाले, काळा आला, काळा वार इडुळीवाला इडुळीवाले राणा वाल्या राणा माग पाडा माग.
मित्रांनो, हा बैल जिंकलेला आहे, ही जोडी जिंकलेली आहे.
अ भाऊ इकडे या. आ, तुम्ही इकडे या.
कुठलं युट्यूब
अरे, गट कोणता आहे हो?
म्हण इथलं वडगाव.
युट्यूब चॅनल
हम्म. बघू शकता किती गर्दी आहे या पटासाठी, किती लांबून लांबून लोक आलेले आहेत. Vinayak Rajkuwar. परत परत सुरू झाले, अंतिम फेरी बाकी आहे.
काहीतरी घोळ झालेला दिसतंय मित्रांनो.
एक
पुन्हा सुरू आहे. मित्रांनो, हे जिंकलेले आहेत, ते हारलेले आहेत. खडी शर्यत, बैलगाड्याची शर्यत मध्ये हा जोड जिंकलेला आहे मित्रांनो, बघू शकता. अ भ्या.
लागतं एवढा गुलाल.
ही जोडी जिंकलेली मित्रांनो, बघू शकता.
बक्षीस जिंकलेले आहे मित्रांनो. भैया, जोड कुठला आहे? मंठ्याचा जोड आहे मित्रांनो. मित्रांनो, हा जोड जिंकलेला आहे, बघू शकता तुम्ही. कुठले भैया? कुठ? सातोना. सातोन्याचा जोड आहे मित्रांनो, जिंकलेला आहे.
ए हार गुलाल ना, चला. मायला का लय झालं ना रे ते.
सातोन्याचा जोड आहे ना?
इथे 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 उभा राहा इथं दांड्याच्या मध्ये. नाही उभा राहा.
नाही नाही, मारित नाही, मारित नाही.
मी आहे नाही सरशील मी आहे. काय ही नाही का व्हिडिओ काढू मी तो याला
हो,
हा ना.
ही नाईकला काढू तिथे चॅनल टाकते.
जोड जिंकलेला आहे.
याला तर पहिला लय पक्का मार. अरे मार तुझे उभा राहिले तिथं.
अय, बैल दिसू द्या ना, ते बैल दिसू द्या ना.
ए, बैल दिसू द्या.
आहेत आहेत. चला तिकडे पुन्हा एक एरी चला.
ओके.
बाया जोड कुठला आहे?
आहे रवे.
औ- औंढा साळनाथ.
अरे गुलाल आणा, हरण.
धर रे, धर.
ए, ते आण ना.
धर, धर.
राम भाऊ सेम इकडे. पा- नोटा पांगून ठेव काय. अरे बस बस बस.
मित्रांनो, हे औंढा औंढ्याकडे जोड आहे, हा जिंकलेला आहे.
चला.
मित्रांनो, हा तिन्ही गाड्याचा बाद झालेला आहे. मित्रांनो, शेवटची जी अं, रेस झाली होती बैलगाड्याची ती तिन्ही जोडी बाद झालेली आहे, म्हणून त्यांनी शेवटची जी प्राईज होती ती कोणाला दिली नाही बाद झाल्यामुळे. मित्रांनो, आमच्या गावातील बैलगाड्या शर्यत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि तुमच्या बैलगाडी शर्यत ज्याला आवडे त्याला हा व्हिडिओ शेअर करू शकता आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.